बांधवावर आपल्याला पर्याय नाही. आपण जातीनं कोण आहे हे महत्व नाही. जात तुम्ही आम्ही माणसाने केलेला आहे, परमेश्वराने केले नाही. जातीपेक्षा आपण माणूस आहोत आणि आपल्या समाज बांधव, आपल्या शेजारच्या समाज म्हणजे ते बहु समाज आदर्श घ्यायचा असेल तर बहु समाजाचा घ्या. शून्यातून विश्व निर्माण करणारा बहु समाज का होतो बहु समाजाकडं? तर बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व इतकं प्रचंड होतं, हिमालय सोड लाजल एवढी मोठी विद्वत्ता बाबासाहेबांच्याकडे होतं. बाबासाहेबांच्या विचारानं आणि तत्वानं जाणारा बहु समाज आज आकाशामध्ये गरुड भरारी घेतलेला आहे. आणि आमचा होलार समाज आपापसात भांडण, आपापसातील वादविवाद करून आणि आपापसात एकमेकांनी तोडा चार दिवस
दादा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही सांगलीहून आलो सर.
सांगलीहून का? बघा, हे आमरण उपोषण केलेलं आहे. यांना यांचे अधिकार, हक्क, यांना न्याय मिळावा म्हणून यांना समाजामध्ये आज कुठल्याही प्रकारचे महत्त्व देत नाहीत. म्हणजे यांना आमरण उपोषण करण्याची वेळ आली त्यांचा स्वतःचा न्याय, अधिकार, हक्क मिळण्यासाठी.
ज्या आंदोलनामध्ये होलार समाजाच्या माध्यमातून आपल्याला येण्याचं परमिशन मिळालं, तर होलार समाज बांधवांना माझी विनंती आहे, बाबांनी आपण राष्ट्रीय अध्यक्ष
या ठिकाणी येऊन बसा.
होलार समाज संघटनेचे मुलुख
सिस्टीममध्ये कोण आहे त्यांनी इकडे
सन्माननीय नंदकुमार केंगारजे, मंगळवेढ्याचे बुलंद आवाज सन्माननीय हैदरभाई केंगार, आमचे मार्गदर्शक ज्ञानदेव जाहीर साहेब, महाराष्ट्राचे आमचे होलार समाज बांधवाच्या गळ्यातील ताईत असलेले आदरणीय वंदनीय नेते किरण जावीर आणि लात मारी तिथं पाणी काढायचं धमक असलेले महाराष्ट्र प्रदेश सचिव म्हणून जे रणजितदादा ऐरोळे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज हा उपोषणाचा कार्यक्रम होत आहे. तरी असा सर्वांना आपण जर साथ दिला.
तुम्ही बघा, कधी पण आपल्या म्हणतात ना, गिरेबानमध्ये झाकून बघा की आपला समाज कोणालाही उपद्रव करणारा नाहीये. तो नम्र आहे, विनम्र आहे, कर्तृत्ववान आहे, उद्योजक आहेत, बुद्धिमान आहेत. फक्त त्यांना एका माळेमध्ये गुंफून घेणारं व्यक्तिमत्व पाहिजे, नेता पाहिजे. आणि मी अनेक ठिकाणी बोललोय की समाज हुशार आहे, नेता पण तेवढाच हुशार पाहिजे. तो कोणालाही आपला नेता मानणार नाही. पण आदरणीय किरण जावीर साहेबांच्या मुशीमध्ये तयार झालेले आपले आदरणीय रणजित आयवळे साहेब आहेत आणि अनेक आहेत. कारण का हे समोर बसलेत पण पडद्यामागे पण अनेक हिरो आहेत. आमचे शंकर आयवळे साहेब आहेत. मी आता किती जणांची नावं घेऊ, पण सर्वांबद्दल आम्हाला अतिशय आदर आहे. आणि मी ठाण्यात राहतो, तर ठाण्याच्या वतीने या उपोषणाला पाठिंबा आहे. मला दोन शब्द व्यक्त करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय होलार, जय भारत. धन्यवाद.
ही लक्षात जरी नसली आली, दुसरी सांगतो.
बरं.
विचार.
साहेब, आज आपण इथं सर्वजण आपल्या समाजाच्या मागण्यासाठी एकत्र येऊन जमलेला आहात आणि आज आझाद मैदान इथं तुम्ही जे मोर्चा घेतलेला आहेत, तर त्या संदर्भात तुमच्या कोणत्या कोणत्या मागण्या आहेत?
आम्हाला होलार समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळालं पाहिजे, स्वतंत्र अभ्यास आयोग नेमला पाहिजे आणि गायरान जमिनी दादासाहेब गायकवाड सबलीकरण त्याच्यातून आपल्याला समाजाला मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही या मागणीसाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. चुकीच्या जाती नोंदी झालेल्या आहेत, त्या दुरुस्त करून आपल्याला मिळाव्यात, यासाठी आम्ही यावेळेला आमरण उपोषण केलेलं आहे इथं.
बरं, आपण सर्व होलार समाज एकत्र येऊन उपोषण करण्याआधी शासन प्रशासन दरबारी जाऊन कधी तुम्ही पाठपुरावा केला का पूर्वी?
पूर्वी केलेला आहे पाठपुरावा. परत परवा पंढरपूरला मुख्यमंत्र्यांची गाडी अडवून त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला म्हणजे मंत्रिमंडळात बैठक घेऊ म्हटलेले का टोलवाटोलवी करायला समाजाची फसवणूक केली, यासाठी आम्हाला जीव द्यायची तयारी इथं आली आहे.
अच्छा, तिथून तुम्हाला माननीय महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री साहेब आहेत तिथून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही?
नाही मिळाला.
त्यामुळे नाईलाजास्तव तुम्हाला संपूर्ण पूर्ण देशातील समाज एकजूट होऊन तुम्हाला आमरण उपोषण करण्याची वेळ तुमच्यावरती आलेली आहे.
हो, आलेले आहे.
अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं तुमचं उपोषण आहे आणि मला असं वाटतं की तुम्हाला तुमच्या समाजासाठी ज्या तुमच्या मागण्या आहेत ते पूर्ण करतील असा माझा विश्वास आहे.
आज जर हो, आज जर झालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. याच्या पुढेही उद्याही परवाही बसणार आहे आम्ही.
साहेब, जरा तरुण पिढीचा विचार काय आहे जरा बघा की.
गेली अनेक वर्ष आमचा होलार समाज या मागण्यांसाठी सरकारकडे वारंवार सरकारच्या दारात हेलपाटे मारत आहे. आमच्या समाजातील वरिष्ठ नेते बऱ्याच वेळा निवेदन देऊन, आंदोलन घेऊन अजूनही सरकारने आमच्या समाजाच्या या मागण्याबद्दल कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे आमच्या समाजाचे तडफदार नेतृत्व, युवा नेते रणजितदादा आयवळे यांनी हा ठाम निश्चय केला आणि अख्ख्या महाराष्ट्राला हाक दिली आणि ठरवलं की आपण 23 तारखेला आझाद मैदान येथे आमरण उपोषणासाठी बसायचं. आणि आम्ही या ठाम निर्णयाने आज मुंबई इथे आमरण उपोषण या बसण्यासाठी आम्ही सर्वजण पूर्ण महाराष्ट्रातून तमाम होलार समाज या मैदानावरती उपस्थित आहे आणि आम्ही तोपर्यंत आमचं उपोषण थांबवणार नाही जोपर्यंत आमच्या मागण्या सरकार मान्य करत नाही.
आज आपण आझाद मैदान येथे आलेलो आहोत, तर तिथे होलार समाजाचं आमरण उपोषण चालू आहे. कारण होलार समाजाने शासन प्रशासन दरबारी अनेक ठिकाणी त्यांच्या समाजाला न्याय, अधिकार, हक्क, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांना मिळाव्या म्हणून त्यांनी शासन दरबारी, प्रशासन दरबारी प्रत्येक वेळेस पत्रव्यवहार करून त्यांच्या कोणत्याही मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. नाविलाजास्तव त्यांना आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आणि हे इथला संपूर्ण परिसर बघून, त्यांचा जनसमुदाय बघून मला तर वाटत आहे की शासनाला जाग येईल आणि जाग येऊन त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करतील, ही माझी सदिच्छा, विचार आहेत.
स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली, संस्थापक अध्यक्ष राष्ट्रीय दत्तात्रय मांजरेकर सर यांनी होलार समाजासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि मी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हेमंत जावीर, स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ उपाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र. तर होलार समाजासाठी आमचा जाहीर पाठिंबा आहे आणि आम्ही सदैव होलार समाजासाठी आहे, रात अहोरात्र आहे. कधीही कसली अडचण आली तर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरून होलार समाजाच्या न्यायासाठी रात 24 तास आम्ही झगडू. आणि अखिल भारतीय होलार समाजाचा अखिल भारतीय होलार समाजाचा कोण म्हणताय देत नाही,
विजय असो. विजय असो. घेतल्याशिवाय राहत नाही.
जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.